तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पांची शास्त्रोक्त पद्धतीने स्थापना कशी करावी, स्थापना करताना कोणकोणत्या गोष्टीकडे गणपतीची स्थापना करताना कोणकोणत्या गोष्टीकडे लक्ष देण्याची गरज असते, दुर्वा कलश जो विघ्न हरणारा आहे तो कलश कसा मांडायचा याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण एक चौरंग मांडलेला आहे. चौरंगावर लाल रंगाचं आसन टाकायचं आहे. गणपती बाप्पांना लाल रंग आवडतो म्हणून लाल रंगाचंच आसन टाकायचं आहे. आपण प्रथम दिव्याची स्थापना करून घेणार आहोत. दिवा प्रज्वलित केल्याशिवाय कोणतंही कार्य करता येत नाही, म्हणून अग्नीच्या साक्षीनेच आपण देवांची पूजा करायची असते. दिव्याची आपणास पूजा करायची आहे. दीप हे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. दिवा हे तेजाचे प्रतीक आहे आणि अंधकार दूर करणारा असल्यामुळे प्रथम दिव्याची पूजा केलीच पाहिजे. दोन्ही दिव्याची आपण पूजा करून घेणार आहोत आणि फूलसुद्धा अर्पण करणार आहोत. त्यानंतर आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहोत. प्रथम तांदळाची रास मांडलेली आहे, त्यावर हळदी कुंकाची रास मांडायची आहे आणि त्यावर चांदीचा शिक्का किंवा आपण पैसेसुद्धा ठेवू शकता, त्याचीसुद्धा पूजा करायची आहे आणि त्यावर गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. तर मंडळी, गणपती बाप्पांना स्थापन करण्याआधी त्यांचा चेहरा झाकलेला असावा. दोन गणपती बाप्पांची पूजा आपण करत असतो, म्हणून देवाऱ्यातील गणपती बाप्पांची सुद्धा स्थापना इथं केलेली आहे. तर मंडळी, आपण कलशाची स्थापना करणार आहोत. कलशावर स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक काढताना दोन्ही रेषा एकमेकांना छेदणार नाहीत अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा ओढायच्या आहेत आणि त्यानंतर लक्ष्मी आणि कुबेराचं स्थान द्यायचं आहे, म्हणून दोन टिपके दिलेले आहेत. अशा प्रकारे आपण कलशावर स्वस्तिक काढलेला आहे. त्यानंतर तांदळाने स्वस्तिक बनवलेलं आहे आणि त्यावर आपणास कलशाची स्थापना करायची आहे. त्यानंतर आपण श्रीफळावर सुद्धा स्वस्तिक काढून घेणार आहोत. कुंकाने अशा प्रकारे स्वस्तिक काढायचं आहे.
आता आपण कलशाची स्थापना करणार आहोत. तांदळाच्या स्वस्तिकावर आपण कलश ठेवलेला आहे. कलशामध्ये एक सुपारी, एक नाणं, हळदी कुंकू टाकलेलं आहे. त्यानंतर 5 पानं मांडलेली आहेत. त्यावर आपणास नारळाची स्थापना करायची आहे. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पांना स्थापन केलेल्या दिवशी आपणास दुर्वा कलश सुद्धा मांडायचा आहे. तर मंडळी, दुर्वा कलश हा गणपती बाप्पांचा आवडता कलश मानला जातो. या दिवशी या दुर्वा कलशाची स्थापना केल्यामुळे आपल्या घरात अखंड सौभाग्य प्राप्त होते. त्याचबरोबर घरात पैसा बरकत येतो, पैसा टिकतो आणि घरात पैसा येतो सुद्धा. तर मंडळी, दुर्वा कलशामध्ये अशा प्रकारे एका कलशामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये दुर्वा ठेवलेले आहेत आणि त्यावर फुलं अर्पण केलेलं आहे. अशा प्रकारे आपणास दुर्वा कलश मांडायचा आहे. दुर्वा कलश मांडल्यामुळे आपल्या घरावर व आपल्यावर कोणतंही संकट येत नाही आणि विघ्नहर्ता गणेश आपल्यावर प्रसन्न होतात. तर मंडळी, नारळाला मौली धागा गुंडाळलेला आहे आणि दुर्वा कलशाला सुद्धा मौली धागा गुंडाळलेला आहे. त्यानंतर आपण विडा तयार करणार आहोत. अशा प्रकारे खारीक, खोबर, हळकुंड आणि खडीसाखर अशा प्रकारे आपण विडा तयार केलेला आहे. विड्याची आपण पूजा केलेली आहे. अशा प्रकारे आपण गणपती बाप्पांना झाकलेलं काढणार आहोत. त्यानंतर गणपती बाप्पांना केशराचा, चंदनाचा, त्याच प्रकारे कुंकाचा सुद्धा तिलक करायचा आहे आणि गणपती बाप्पांना जानवं अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पा जानवं धारण करतात म्हणून त्यांना जानवं अवश्य अर्पण करावं. त्यानंतर मौली धागा सुद्धा अर्पण केलेला आहे. मौली धागा अर्पण केल्यामुळे आपणास सुख समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना आपण अलंकार घालणार आहोत. गणपती बाप्पांच्या चरणी आपणास फुलं अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण देवाऱ्यातील गणपतीची पूजा करणार आहोत. तर मंडळी, आपण जर शाडू मातीचेच 2 गणपती आणत असाल तरीसुद्धा चालतं आणि देवाऱ्यातील एक गणपती आणि असा गणपती, 2 गणपतीची आपण स्थापना करू शकता. अशा प्रकारे आपण देवाऱ्यातील गणपतीची सुद्धा पूजा करून घेणार आहोत. त्यानंतर आपणास शुभलाभ आणि रिद्धी त्यानंतर आपणास रिद्धी सिद्धी आणि शुभलाभ यांची स्थापना करायची आहे.
अशा प्रकारे रिद्धी आणि शुभ, सिद्धी आणि लाभ यांची स्थापना आपण गणपतीच्या समोर केलेली आहे. कारण गणपती बाप्पा स्थापन केल्यानंतर त्यांच्या परिवाराची सुद्धा स्थापना करायची असते. गणपती बाप्पांना गुळ खोबर अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या चरणी गुळ खोबर जरूर अर्पण करावा. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत आरती करावी. घरातील सर्व लोकांनी मिळून गणपतीची विधिवत आरती करावी. तर मंडळी, आपण साध्या सोप्या पद्धतीने व शास्त्रोक्त पद्धतीने गणपतीची स्थापना केलेली आहे. अशा प्रकारे गणपतीची स्थापना करा आणि निरंतर सुखी व्हा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.